महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha News Majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha News Majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत चौदा उमेदवारांची माघार, एकशे आठ उमेदवार निवडणूक रिंगणात. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत उमेदवार माघारीची प्रक्रिया पूर्ण झाली असून आज एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण चौदा उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज परत घेतले. त्यामुळे आता एकशे आठ उमेदवार निवडणूक रिंगणात कायम राहिले आहेत. यापूर्वी नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी मिळून एकशे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील एकसष्ट अर्ज छाननीत बाद झाले. उर्वरित एकशे बावीस पात्र अर्जांपैकी आज चौदा जणांनी माघार घेतली. यात प्रभाग क्रमांक एक अ मधून श्रुती कैलास चव्हाण, ब मधून भालचंद्र हिम्मतराव गाडे, प्रभाग क्रमांक चार ब मधून अख्तर गुलाब खान आणि फजल गुलाब खान, तर प्रभाग क्रमांक सहा ब मधून अविनाश गोपाल शहा या अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. प्रभाग क्रमांक सहा ब मधून भारतीय विकास आघाडीचे उमेदवार शेख अमन जावेद पहेलवान, तर प्रभाग क्रमांक सात अ मधून प्रीती नितीन सोनुलकर, प्रभाग क्रमांक सात ब मधून रुपाली संजय इकडे, क मधून संजय माधवराव दुधे, प्रभाग क्रमांक नऊ अ आणि दहा अ मधून आशिष प्रकाश श्रीवास यांनी दोन नामांकन अर्ज परत घेतले. प्रभाग क्रमांक दहा अ मधून राजिक पिरू पप्पूवाले, तसेच प्रभाग क्रमांक अकरा अ मधून अब्दुल गफ्फार शेख मेहबूब, प्रभाग क्रमांक बारा अ मधून हनीफ शेखजी या सर्वांनी अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतले. माघार घेणाऱ्यांमध्ये तेरा अपक्ष तर एक भारतीय विकास आघाडीचा उमेदवार आहे. आता पुढील टप्प्यांकडे सर्वांचं लक्ष लागले असून दिग्रस नगर परिषदेतील निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार असल्याचं चित्र दिसतंय.